न्यायमूर्ती भूषण गवई हे भारत देशाचे सरन्यायाधीश होणं हीघटना हा आंबेडकरी विचारधारेचा विजय आहे. 1950 साली भारतीय संविधानाच्या माध्यमातून समाजव्यवस्थेत उतरंडीच्या सर्वात खाली असलेल्या समाज घटकातील प्रतिनिधी सर्वोच्च पदापर्यंत जाणे हा तर खरा समानतेचा व सामाजिक न्यायाचा घटनात्मक तरतुदीचा एक नवा पैलू ह्या नियुक्तीने भारतामध्ये साकारला आहे. भारतीय संविधानाने या देशातील दुर्बल घटकाला विविध घटनात्मक संरक्षण तसेच कल्याणकारी तरतुदीमुळे मुख्य प्रवाहात आणता आले. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये दिग्विजय नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्मभूमीमध्ये त्यांच्या विचाराने प्रभावी झालेल्या पिढीने शिक्षणाची कास धरली आणि त्याचबरोबर संविधानाच्या माध्यमातून आपली प्रगती करण्याचा मूलमंत्र शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा हा संदेश दिग्विजय नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्वीकारला. त्यापैकी विदर्भातील गवई यांचे कुटुंब व अशी अनेक कुळे या परिवर्तनामुळे उधारली गेली व याचाच परिपाक म्हणून ही न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती आहे असे म्हणता येईल. विदर्भामध्ये दिवंगत RS Gavai Republican पक्षाचे नेते की जे आंबेडकरी चळवळीत कार्यरत होते, उच्च शिक्षित होते, त्यांच्या कुटुंबामध्ये भूषण गवई यांचा जन्म झाला आणि स्वतः गवई साहेब बॅरिस्टर होते, तसेच राजकारणातले मुरब्बी नेते म्हणून त्यांची ओळख होती. नंतर ते महाराष्ट्र विधान परिषद सभापती, खासदार आणि महामहिम राज्यपाल ही घटनात्मक पदे भूषवली. तसेच माता कमलाताई एक ज्येष्ठ बौद्ध उपासिका आहेत आणि आंबेडकरी चळवळीतील आदर्श व्यक्तिमत्व आहेत. यांचे सुपुत्र हे भूषण गवई आहेत. त्यामुळे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याची अनुभूती येत आहे. माननीय भूषण गवई यांचे जीवनचरित्र पाहिल्यानंतर कायदा या ज्ञानशाखेचे शिक्षण घेऊन आपल्या कारकिर्दीमध्ये पुढे सरसावू लागले होते. त्यांचा जीवनपट ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक्स चॅनलला दाखवत होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये असणारा एक संवेदनशील व्यक्ती, समाजाची जाण असणारा माणूस, अभ्यासू आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर प्रचंड निष्ठा असणारा व्यक्ती आम्ही पाहिलेला आहे आणि आंबेडकरी चळवळीतील व कायदा क्षेत्रातील मान्यवरांना ही बाब माहिती असेल. तेच भूषण गवई साहेब आज भारताचे सरन्यायाधीश झाले.
त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या सर्वांना आहे. खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचाराचा हा विजय आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. भारताच्या संविधानाला 76 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण प्रजासत्ताकचा अमृत महोत्सव साजरा करत असताना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये समाजव्यवस्थेने अस्पृश्य ठरवलेल्या, गावकुसाबाहेर ठेवलेल्या अशा कुटुंबातील मंडळी शिक्षण घेते, प्रगती करते आणि त्याचे एक प्रतिनिधी सर्वोच्च पदावर जाऊन भारत देशाचे सरन्यायाधीश होतात, ही फारच अभिमानाची गोष्ट आहे. आज फक्त सरन्यायाधीश भूषण गवळी हे भारताचे सरन्यायाधीश झाले असं नाही, तर इथल्या असणाऱ्या समाजव्यवस्थेमध्ये दुर्बल घटक असलेल्या समुदायाचा प्रतिनिधी या भारत देशाच्या महत्त्वाच्या पदावर आरूढ झाला असे आपल्याला म्हणता येईल. आज महाराष्ट्रामध्ये आणि तमाम आंबेडकरी विचारांच्या अनुयायांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. जणू काही आपल्या समाजाचा व कुटुंबातीलच व्यक्ती भारताचे सरन्यायाधीश झालेले आहेत अशी भावना झालेली आहे. महामहिम राष्ट्रपतींच्याकडून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर त्या सभागृहांमध्ये भारत देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्वच गणमान्य व्यक्ती तसेच मान्यवर मंडळी उभे राहून त्यांच्याशी हस्तांदोलन करत होते. माननीय पंतप्रधान महोदय यांनी त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. त्याचबरोबर भारत देशातील मान्यवर मंडळी त्या सभागृहामध्ये त्यांच्याशी हस्तांदोलन करून सन्मानाची आणि आनंदाची भावना व्यक्त करत असताना आपल्या मातोश्रीच्या माता कमलाताई यांच्या जवळ आल्यानंतर त्यांनी त्यांचे खाली वाकून चरणस्पर्श करतात आणि आपल्या कुटुंबांनी आई वडिलांचं आणि खऱ्या अर्थानं या समाजाचं उत्तरदायित्व त्यांच्या वागणुकीमधून ते दाखवून देतात, हे चित्र आज दिसून आलं. माननीय भूषण गवई यांचा सरन्यायाधीश पदापर्यंतचा प्रवास हा निश्चितपणाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेल्या संधीचा आणि सामाजिक न्यायाच्या लढ्याचा विजय आहे. त्यांच्या कार्यकाळात निश्चितपणे संविधानाला बळकटी येईल आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या समता, स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायाच्या विचारांना गती मिळेल. तसेच त्यांचा कार्यकाळ ऐतिहासिक ठरावा आणि भारताच्या न्यायव्यवस्थेला एक नवी दिशा आणि भारतीयांना न्यायाबाबत आश्वासित करेल हीच आशा आणि अपेक्षा आहे. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, 14 मे 2025, खारघर, नवी मुंबई.